तर मित्रांनो, सध्या मी आहे मुंबई पुणे हायवेवरती आणि तुम्ही पाहू शकता इथून पुणे जवळजवळ बावन्न किलोमीटर आहे, म्हणजे अजून बावन्न किलोमीटरचा प्रवास आहे. मुंबईवरनं प्रवास करतोय. आता तुम्ही विचारत सर तुम्ही पिकनिकला चाललीत का, तर अजिबात नाही. तुम्ही कुठे फिरायला चालात का, तर अजिबात नाही. तुम्ही कुठे लग्नाला चालात का, तर अजिबात नाही. कुठल्या फंक्शनला चालात का, तर अजिबात नाही. मित्रांनो, मी चाललोय आपले नेहमीचंच म्हाडाचं अपडेट घेण्यासाठी. पुण्यामध्ये जे काही म्हाडाची लॉटरी आलेली आहे त्या म्हाडाची लॉटरीची साईट व्हिजिट करा अशी अनेकांनी कमेंट्स केल्या होत्या आणि म्हणून आता आपण सुरू केलेली मित्रांनो पुण्याची साईट व्हिजिट आपण सुरू केलेली आहे. आणि पुण्यामध्ये जे काही प्रकल्प आहेत प्रत्येक ज्या ज्या ठिकाणी शक्य होईल त्या त्या ठिकाणी जाऊन आपण पुण्यातील सगळ्या प्रकल्पाची माहिती घेऊन येणार. सॅम्पल फ्लॅट कुठे आहे, लोकॅलिटी कशी आहे, मार्केट व्हॅल्यू काय आहे, बाजारभाव काय आहे, कनेक्टिव्हिटी कशी आहे, ही सगळी माहिती आम्ही लवकरच घेऊन येणार आहोत. आणि म्हणून कृपया पुणेकरांनी जे काही कमेंट्स करतो की सर तुम्ही पुण्याला विसरलात का, तुम्ही पुण्याची साईट व्हिजिट का करत नाही, तर आम्ही साईट व्हिजिट सुरू केली मित्रांनो. पण परत सांगतोय भरपूर अडचणी आहेत, प्रचंड अडचणी आहेत, ट्रॅफिकच्या अडचणी आहे, खूप अडचणी आहेत मित्रांनो. पाऊस आहे, ट्रॅफिक आहे, त्याच्यामुळं शक्य तेवढ्या ठिकाणी जाण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि म्हणून तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.